दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पवारांचे भाजपला धक्के, पवारांनी डाव टाकला, पवारांनी वारं फिरवलं अशा बातम्यांची सध्या मराठी माध्यमांमधून रेलचेल दिसतीये. पण अगदी पवारांनी भाजप आणि शिवसेनेला दिलेले धक्के, अजितदादांच्या राष्ट्रवादीशी त्यांची असलेली नुरा कुस्ती यातून दोन्ही राष्ट्रवादी मिळून महाराष्ट्र विधानसभेच्या जागा नेमक्या जिंकणार तरी किती असा सवाल तयार होतोय. कारण पवार नावाच्या फॅक्टरीची महाराष्ट्रातली जादू पन्नास ते साठ विधानसभा मतदारसंघामध्ये चालण्याचा इतिहास आहे. इतिहासात फक्त दोन हजार चारच्या निवडणुकीत पवार नावाच्या फॅक्टरने एकाहत्तर जागा जिंकल्याची नोंद आहे. त्याआधी आणि त्यानंतर कधीही पवार नावाच्या फॅक्टरने जागांची सत्तरी गाठल्याची देखील नोंद नाहीये. त्यामुळे दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रात पवारांनी कितीही डाव टाकले, कितीही वारं फिरवलं तरी ते डाव टाकून टाकून किती टाकणार आणि वारं फिरवून फिरवून तरी किती वेगानं फिरवणार आणि त्याचा परिणाम प्रत्यक्ष जागा जिंकण्यामध्ये किती होणार हा खरं तर सवाल आहे. त्यातही शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्यात खरा संघर्ष असल्याचं त्यांचेच कार्यकर्ते आणि राजकीय निरीक्षक दोन्हीही मानायला तयार नाहीयेत. काका पुतण्यांमध्ये जी आहे ती नुरा कुस्तीच आहे असं सिग्नल दोघंही देतात आणि त्यांचे नेते कार्यकर्ते तो सिग्नल मानूनच काम करतात. म्हणूनच पवारांच्या राष्ट्रवादी नावाच्या प्रवृत्तीच्या सगळ्या राजकीय हालचाली या ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात अशा स्वरूपाने चालतात. पवार आपलेच जुने समर्थक नेते कार्यकर्ते गोळा करून आपल्या राष्ट्रवादीत आणतात आणि त्याच्याच बातम्या पवारांनी डाव टाकला, पवारांनी वारं फिरवलं म्हणून माध्यमांमध्ये फिरतात. त्या पलीकडे पवारांनी नवी कुठली राजकीय मुसाफिरी करण्याची बातमी नसते. दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रात पवारांनी आतापर्यंत दहा नेते पटवून आपल्या गोटात आणल्याची बातमी आहे. पण त्यातून पवारांच्या पक्षाचा फार मोठा विस्तार झाल्याची वस्तुस्थिती नसून पवारांच्या बाहूंमध्ये जुनच बळ भरल्याची वस्तुस्थिती आहे. कारण पवारांना आणि त्यांच्या चेल्यांना एकमेकांशिवाय पर्याय नसल्याचं ते निदर्शक आहेत. त्या पलीकडे पवारांच्या पक्षाचा विस्तार होत नाही ही वस्तुस्थिती आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. या सगळ्यामध्येच जर काका पुतण्यांच्या नुरा कुस्तीमध्ये अगदी दोन्ही राष्ट्रवादी लढल्या तरी दोन्ही मिळून दोन हजार चारचा आकडा गाठतील की जास्तीत जास्त दोन हजार नऊचा आकडा गाठून थांबतील हा गंभीर सवाल आहे. कारण दोन हजार चार मध्ये एकाहत्तर जागा जिंकलेली राष्ट्रवादी दोन हजार नऊ मध्ये बासष्ट जागांवर आली आणि त्यानंतर राष्ट्रवादीची जी घसरगुंडी सुरू झाली ती अजून थांबलेली नाहीये. दोन हजार चौदा ला चौवेचाळीस, दोन हजार एकोणीस ला त्रेपन्न हा अखंड राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स राहिलाय. दोन हजार चोवीस मध्ये दोन राष्ट्रवादी आहेत, त्यांच्यात भले नुरा कुस्ती असो की खरी कुस्ती असो, या दोन्ही राष्ट्रवादी मिळून वर उल्लेख केल्यापैकी नेमका कुठला आकडा गाठतात यावरच पवार नावाच्या फॅक्टरचं किंवा राष्ट्रवादी नावाच्या प्रवृत्तीचं खरं यश अपयश अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.